घाटी रुग्णालयातील स्त्रीरोग आणि प्रसूती विभागाच्या हलगर्जीपणामुळे एका महिलेची वैद्यकीय अधीक्षकांच्या दालनासमोरच भर रस्त्यात प्रसूती झाली. स्त्रीरोग आणि प्रसूती विभागाच्या प्रमुखांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं घाटी रुग्णालयाच्या अधिष्ठातांना करण्यात आली. यावर अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी सुक्रे यांनी काय म्हटलंय पाहूयात.
24 मेला घाटी रुग्णालयामध्ये म्हणजेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे एका अज्ञात महिलेची, ज्यांचं कोणतंही नाव, पत्ता किंवा नातेवाईकाचं नाव माहीत नाही, अशा महिलेची प्रसूती वैद्यकीय अधीक्षक कार्यालयासमोर रस्त्यावर झाल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि ती प्रसूती या रुग्णालयात झाली असं मागच्या 2 दिवसापासून वर्तमानपत्रातून, माध्यमातून हे झालेलं आहे. तर त्या संदर्भामध्ये आताच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते या ठिकाणी त्याची चौकशी करण्यासाठी व रुग्णालयाकडे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आले होते. त्या संदर्भात मी सांगू इच्छितो की दिनांक 24 मे 2025 रोजी या रुग्णालयामध्ये साधारणतः 66 रुग्णांच्या प्रसूती झालेल्या आहेत. त्यामध्ये 48 ह्या नॉर्मल डिलिव्हरी आहेत आणि 28 हे सीझर झालेले आहेत. तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना तेच समजून सांगितलं आहे की जी घटना घडलेली आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे, परंतु ही घटना रुग्णालयामध्ये किंवा त्या विभागामध्ये घडली नाही. हा रुग्ण आमच्या कोणत्याही डॉक्टर, नर्सिंग स्टाफ, कर्मचारी, सुरक्षा रक्षक यांना त्यांनी संपर्क केला नाही किंवा त्या संदर्भामध्ये विचारलंसुद्धा नाही आणि त्यामुळं ही घटना जी घडली त्याचं या रुग्णालयामध्ये आम्ही त्याची चौकशी केली आहे आणि संबंधित विभागाने आम्हाला कळवलेलं आहे की जे 28 नंबरचा वार्ड आहे त्या ठिकाणी रुग्ण दाखल केलेले असतात आणि त्यानंतर ज्या रुग्णाची प्रसूती व्हायची आहे त्यांना लेबर रूममध्ये, ज्याला प्रसूती कक्ष म्हणतो, की त्या ठिकाणी नेल्या जातं आणि त्या ठिकाणी ह्या प्रसूती केल्या जातात. मागच्या एक वर्षामध्ये 2024मध्ये या रुग्णालयामध्ये 2000 प्रसूती झालेल्या आहेत आणि ह्या सर्व सुरक्षित प्रसूती झालेल्या आहेत. या विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर श्रीनिवास गडप्पा आणि त्यांचा संपूर्ण विभाग एक चांगलं काम करत असल्यामुळं या विभागाचं नाव, त्या विभाग प्रमुखांचं नाव हे जागतिक स्तरावर मोठ्या आदरानं घेतलं जातं.
WHOमध्ये सुद्धा त्यांच्या कामाची नोंद करण्यात आलेली आहे. त्यांच्या काही गाईडलाईन्स आहेत डिलिव्हरीच्या बाबतीत, सुरक्षित मातृत्वाच्या बाबतीमध्ये रिस्पेक्टफुल मॅटर्निटी केअर या नावाचा कन्सेप्ट त्यांनी रुजवलेला आहे आणि त्या कन्सेप्टचं जगभरातून कौतुक झालेलं आहे आणि त्यांनी काही गाईडलाईन दिल्या, त्या गाईडलाईनचं सगळीकडं पालन केलं जातं. मी स्वतःही वारंवार या विभागाला किमान आठवड्यातून एकदा दोनदा भेटी देत असतो, तिथली पाहणी करत असतो. परंतु या रुग्णालयात येणारा या विभागावरचा जो विश्वास आहे, तर त्या विश्वासामुळं जी खाजगी रुग्णालयामध्ये ज्याचं सिजर होऊ शकतं त्या रुग्णाच्या या ठिकाणी नॉर्मल डिलिव्हरी केल्या जातात आणि इतकं चांगलं काम हा विभाग करत असताना कालची ही दुर्दैवी घटना रस्त्यावर घडलेली आहे. परंतु रुग्णालय प्रशासनानं रस्त्यावर घडणाऱ्या या डिलिव्हरीच्या बाबतीत कुठलेही मार्गदर्शक तत्व शासनाचे नाहीत आणि आमचेही नाहीत. परंतु भविष्यामध्ये यामध्ये काय काळजी करता येईल, याच्यामध्ये काही जागरूकता आणखी निर्माण करता येईल का, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, यांच्या माध्यमातून अशा रुग्णांनी ज्याची रस्त्यातच डिलिव्हरी होते त्यांनी किमान नाही 8 दिवस तर 2-3 दिवस अगोदर या रुग्णालयामध्ये येऊन दाखल झालं पाहिजे. कारण आपल्याला माहीत आहे की प्रसूती होण्याच्या अगोदर त्याच्या ज्या वेदना असतील, ज्याला आपण कळा येणे असं म्हणतो, तर त्या संबंधित रुग्णाला जाणवत असतात. तर ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यावी लागेल आणि आमच्यासहित सगळ्यांनीच ही जी लोकांना अवेअरनेस म्हणतो किंवा जागरूकता निर्माण करावी लागेल.